नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
आता यावेळी आपण जर पाहिलं तर अनेक राजकीय पक्षांची लोक एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेले पाहायला मिळाले. मारहाणीचे प्रकार सुद्धा कालच्या दिवशी दिवसभरात अनेक ठिकाणी पाहायला मिळाले.
उमेदवारांना सुद्धा मारहाण.
उमेदवारांना सुद्धा मारहाण झाली, अशा घटना घडल्या.
मला वाटतं की आपल्या देशाची लोकशाही प्रगल्भ आहे. महाराष्ट्रात निवडणुका अत्यंत सुसंस्कृतपणे लढवल्या जातात आणि एक खरं आहे की या निवडणुकीमध्ये नक्कीच सर्वार्थानं त्या ठिकाणी नीतिमूल्य पायदळी तुडवली गेली. पैशाचं वाटप असो, मारहाण असो, एकमेकांवर हल्ले करणं असो, मला वाटते सुसंस्कृत महाराष्ट्रासाठी निश्चितच त्या ठिकाणी शोभणारं नाही. सर्व राजकीय पक्षांनी याची दखल घेऊन निवडणुकीकरता पक्षांतर्गत आचारसंहिता करून कार्यकर्ते आणि नेत्यांनी काळजी घेण्याची आवश्यकता.
मुंबईतील काही मुस्लिम भागांमध्ये मतदानाचा टक्का हा लोकसभा निवडणुकीच्या तुलनेमध्ये घसरलेला आहे. तर या घसरलेल्या आकडेवारीकडे कसं पाहता?
मला वाटतं मुस्लिम समाजाच्या लक्षात आलं असेल की या ठिकाणी जातीय धार्मिक तेढ निर्माण करून या ठिकाणी योग्य ठरणार नाही. किंबहुना त्यांना लोकसभेत झालेल्या विषयाचा पछतावा झाला असेल. विकास करत असताना, लाभ देत असताना सत्ताधारी पक्ष कुठलाही जातीयवाद करत नाही, धार्मिक वाद करत नाही. उदाहरणार्थ लाडक्या बहिणीला त्या ठिकाणी पैसे देत असताना माझ्या मुस्लिम भगिनीला काही त्या योजनेतनं वगळलं नाही. त्याच्यामुळे जर सरकार विकास सगळ्यांसाठी करतंय तर आपण कोणाच्या तरी बहकाव्यात येऊन आपण धार्मिक तुष्टीकरण करू नये असं काही समंजस असणाऱ्या त्यांच्यातल्या वर्गाला कळलं असावं आणि मग काही कष्टकरी लाभार्थी वर्ग, काही समजदार वर्ग यांनी अशी भूमिका त्या ठिकाणी घेतली असेल आणि गेल्या वेळेला जे रांगा लावून तिडकीतनं मतदान होतं ते यावेळेला दिसत नाही.
भाऊ, जितेंद्र आव्हाडांनी आता एक महत्वाचं विधान केलंय. ते म्हणाले, आता घोडेबाजार होऊ शकतो, मात्र आम्ही आमचे आमदार आता फ्रान्सला घेऊन जाऊ. <laughs> जितेंद्र आव्हाड.
आता जितेंद्र आव्हाड यांनी जाऊन फ्रान्सलाच निवडणूक त्या ठिकाणी लढवावी आणि फ्रान्सचा तिकडे प्रमुख व्हावं. मला वाटतं काहीतरी आपलं बोलायचं म्हणून या ठिकाणी बोलताय. निवडणुकीवर बोललं पाहिजे, नीट त्याचं आकलन विश्लेषण केलं पाहिजे. आता फ्रान्सचा आणि इथला काय संबंध आहे? गुवाहाटीला गेले तर एवढी चर्चा केली, मग फ्रान्सला गेलात तर काय होईल?
माहीम विधानसभेत युतीत असतानाही स्थानिक भाजपचे पदाधिकारी त्यांनी मनसेचं काम केलेलं आहे. तर येत्या काळात दोन हिंदुत्व पक्षांपेक्षा एक भाजपला निवडून द्यावं लागेल अशी आपल्याला परिस्थिती दिसते.
कोणी कुठलं काम केलं अजून मला त्याची कल्पना नाही. आपण म्हणताय, मला त्याचं अजिबात माहीत नाही कुठल्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी मनसेचं काम केलं ते.
भाऊ, नाना पटोले जर मुख्यमंत्री होणार असतील तर आधी राहुल गांधी आणि खरगे यांनी जाहीर करावं असं राऊतांनी म्हटलंय. पटोलेंच्या चेहऱ्याला ठाकरेंच्या शिवसेनेचा विरोध आहे असं चित्र दिसतंय. पुन्हा एकदा वाद राऊत आणि नाना.
नाही, संजय राऊत तर महाराष्ट्रात बोलतच नाही, ते राष्ट्रीय नेते आहेत, त्यामुळे ते राहुल गांधी आणि सोनिया गांधींशिवाय खाली बोलत नाही. आणि त्यांचा असा समज आहे की राहुल गांधी त्यांच्या सोबत आहेत, उद्धवजींच्या मागे आहे आणि त्याच्यामुळे नाना पटोले पुढे आल्यामुळे थोडीशी चलबिचल त्यांची होऊ शकते. पण जी गोष्ट आड्यातच नाही ते पोहऱ्यात येणार कुठनं? मुख्यमंत्रीच तुमचा होणार नाही महाविकास आघाडीचा, तर काँग्रेसचा होणार की तुमचा होणार? मला वाटतं हे जर तरच्या गोष्टी आहेत. घोडा मैदान लांब नाही, परवा निवडणुका आल्यावर त्या ठिकाणी आपल्याला समजून येईल.
हिंदीत करू, हिंदू.
अरे
बावनकुळेंनी असं म्हटलंय की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत ही भाजपच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
आता प्रदेश अध्यक्षांनी सांगितल्यामुळे तीच आमची पक्षाची भूमिका आहे आणि मी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मलाही वाटतं की महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री होणार असेल तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.